नाही नसल्याने एवढा डोगरूचा हात.
आणि रांड अशी अशी
एक हातात आलं माहिती असं. आणि ह्यानी अगं साक्षी साक्षी म्हणली तर ह्यानी नाही नसल्याने आणि नानीच्या माया तर कुत्र्याने भटकत फिरते.
कुत्र्याच पिल उतरून टाकलं.
होय माय.
म्हणूनच भटकत फिरलाय ते.
काय फिरले माय भटकत.
कुत्र्याने वाळून जात, भटकत फिरत नाही.
असं काय करावं लागतं?
म्हणूनच तो वाळून चालली.
एक दिवशी काय करावं लागतं?
आवाज काढ बघ कुत्र्याने, बु, बु.
असे लातूरचे सगळे सगळे हेच घरी मुक्काम मारला एक दिवशी. आणि सारे हॉलमध्ये झोपायचे ना, आम्ही दोघी बेडरूम मध्ये, मेन साक्षी आणि सारं कपाट देऊ आणि नाही नव असं घर इकून जागा कुठं घेत असते इथं सांगायचं नाही.
लाईट गेला.
नानी.
लाईट गेला.
आम्ही गेलो माय आणि सर घरी चालला नाही चैत अशी चैत येऊ लागती. आणि ह्यानी म्हणला थांब ग नाही ने मला नाकातला खडा दे घालायला, चैन दे तुझी, बुगड्या दे. ए कलंकी खरं सांगतो आणून देतोस का? तर मी ह्याला डवचायची हो म्हणा तुम्ही हा देते माझ्या शपथ, तुझी शपथ देते का नाही नाही. मग झालं माझं सगळं झालं, घरला गेलो. ए तो इथं बसले म्हणल्या मला. मी म्हणलं, "का?" तो इथंच का की मग मी तिथं पायापली देवाच्या बसली माझ्या तिथं, तू एकटा मध्ये ये. मग ह्यानी एकटीलाच मध्ये घेतलं.
मला एकट्यात मध्ये.
मग ह्याने म्हणले नाही नाही लेकरू एकटं बसले का, तसं करू नका, आम्ही घेत नाही काय होय का बाहेर येऊन. मी नाही शपथ घेत नाही. नाही बाय. मग मध्ये बसविलं. माझं सगळं लक्ष चावी कुठल्या डब्यात,
कुत्र्याचा डबा आहे एवढा.
कोणत्या खोक्यात चावी, कशी चावी. हो मी बघाय जरा.
बाटली दे गं ती जरा.
हे कापड. हे सारखं. माझ्याकडे सर लक्ष काला की काय बघायचं चावी कुठं आहे? मग काढलं डबा येतो डबा आणून ठेवला माझ्यासमोर. काय पाहिजे का बाई त्या डब्यात हा? मग माझी मिठी मला असं असा डोळा काय कांडू काय रे. मग झालं. मग ह्याने काय म्हणलं अगं नाही नाही तुला बी दिसना झालंय नीट काढायला येणार झाले तुला बी, अन काय कर ते डब्यातलं सगळं उरत घेत आणि मला जी लागायचं ती मी घेते. तर खरा तर हे कलंकी आहे की ह्याचे डोळे झाकते मी. तर बाहेर आहे. हा मग झालं बाय सगळं. मला म्हणले हात लावायचं नाही कशाला. मी म्हणलं, नाही बाय नाही माय, म्हणा देव माझ्या बऱ्यावर माय. असा डब्बा उलटायला की लाईटच गेली. लाईट गेली की, ए, चचू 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 चचू.
तेवढ्यात मी गलसर घेतलं ना, मी अशीच लाईट दिसत कॅमेरा ही त्याच्यावरच ग, ही लाईट अशीच होती. अरे हो. कलाके ते गल ग आणि बाय लाईट हेतल्या गलसर पुन्हा गलसर दिलं बाई. पुन्हा आम्ही घराच्या बाहेर पडल्यावरच कुलूप लावली आणि चावी कुठे ठेवली.